पाऊस म्हणजे एक अद्भुत शक्ती. पाऊस म्हणजे निसर्गाची भक्ती. थेंबांची चाहूल लागताच पावलं पुढे सरकतात, मातीच्या सुगंधाने मनाला शांत करतात. मंडळी, आयुष्यात कितीही बिझी असलो तरी पावसात न कळत आपण निसर्गाकडे खेचले जातो, कारण निसर्गाचं मन मोहून टाकणारं रूप आणि हवेतील गारवा माणसाला कोणत्याही अलिशान गाडीत किंवा कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये भेटत नाही. म्हणून निसर्गाच्या भेटीसाठी या वर्षीच्या पावसाळ्याची सुरुवात अनुभवण्यासाठी आम्ही आखली एक भन्नाट योजना, फॅमिली picnic आणि कॅम्पेनची. आमची ट्रिप सुरू झाली इगतपुरीच्या रस्त्यावरून आणि खरं सांगू का, रस्ता बघून असं वाटलं फक्त ड्रायव्हिंग करत राहावी. जसजसं आम्ही आमच्या डेस्टिनेशन जवळ पोहोचत होतो तसं निसर्ग आम्हाला सरप्राईज करत होता. काय ती हिरवळ आणि काय तो गारवा, कुठे थांबायचं आणि कुठे नाही हा प्रश्नच पडला होता. एका वळणावर समोर दिसले ते bhandardara धरण. धरणात पाणी कमी म्हणून वरून पाणी पडताना काही बघता आले नाही, पण इथे मात्र पाण्याचा प्रवाह सुरू होता. त्यातूनच आनंद मानून आम्ही पुढे निघालो आणि आलो आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशयाजवळ. इथे हे इतकं मोठं धरण आहे, पण सध्या पाणी कमी आहे. इथे येण्यासाठी सरळ वाट नाहीये, त्यामुळे ही भिंत ओलांडण्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतले आणि इथे पोहोचलो. गंमत म्हणजे पावसाने आमचं छान स्वागत केलं. या दरवाजांची उंची बघा, पूर्ण क्षमतेने धरण इथपर्यंत भरत असणार हे नक्की. धरणामध्ये बोटिंग सुद्धा करता येते. धरणाचं भव्य रूप आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घेऊन आम्ही पुढे निघालो आणि आलो Randha Falls बघायला. गेटवर पन्नास रुपये पार्किंगसाठी देऊन हातात खारे शेंगदाणे, जांभळं, फुटाण्याचे पाकिट घेऊन ते खात खात चालायला सुरुवात केली. इथे घोरपडा मातेचे मोठे मंदिर सुद्धा आहे. आले की दर्शन नक्की घ्या. या ठिकाणी सुद्धा आमचा मूड ऑफ झाला, कारण पाणी फारच कमी होतं. वॉटरफॉलची संपूर्ण सैर करता यावी म्हणून असे छान स्कायवॉक सुद्धा बनवण्यात आलेले आहेत.
पावसाळ्यात हा फॉल असा दिसतो, पण सध्या असा आहे. असो, आता लागली होती भूक. आम्ही कॅम्पेनचं बरंचसं सामान आणलं होतं, पण नीट जागा शोधत होतो. ते म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है. इथे थांबायचं की तिथे, असं करत करत एक मस्त जागा सापडली, जिथे चारही बाजूला उंच उंच झाडं, खाली गवताची हिरवीगार चादर आणि वरून येणारा पाऊस. पाऊस लागेल म्हणून काहीतरी व्यवस्था करायचा प्रयत्न केला खरा, पण खेळ काही जमला नाही. आणलेली छोटीशी शेगडी काढली, तिला गॅसची बॉटल लावली. प्लॅन होता खिचडीचा, पण पावसाचा अंदाज घेत मॅगीच बनवायला सुरुवात केली. सोबत चिकन चपाती सुद्धा आणली होती. मॅगी तयार होताच खायला सुरुवात केली आणि निसर्गाच्या कुशीत पोटभर जेवण केलं. तोपर्यंत संध्याकाळ झाली आणि पुन्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगेचे दर्शन घेत आम्ही आमची यात्रा संपवली. तर कशी वाटली ही family campaign, कमेंट करून नक्की कळवा.